पॅकेट ठीक आहे. तर ही बॉटल टाकणार आहे आता मी.
अगं, ह्याच्यावर
पप्पा का काम वही है, थोड़ा सा मदद नहीं किया, चालू कर देते पिपाणी.
राहिलं बाजूला नाही.
तर बघा, हा टॉप इतका लहान झालाय, तुम्हाला पण माहीत आहे. आता झालंय जेवण वगैरे, गायू बसले, पिल्लू बसले तिथं आणि इकडं घरचं साफसफाई वगैरे सगळे झाडू पोछा वगैरे झाले, जेवण झालेलं आहे, टी व्ही लावलेली आहे आम्ही. हम्म. ते बघा, पिल्लून गायू डान्स करायला लागले. पिल्लू बघा कशी नवरी नटली, काळूबाई सुपारी किशा हाय करो काय. हम्म. ती बघा, अं. बघा, त्याचं चालूच आहे डान्स. आता क्या ले रे बॉक्स बघितलं का? खायचं म्हटलं की तसं. आणि आता हा टॉप लय लहान होतोय, तुम्हाला माहीत आहे. मला दोनशे सत्तर रुपयाला ऑनलाईन भेटलेला, पण एक काही क्वालिटी नाही. म्हटलं जाऊ दे चला, पहिल्यांदा घेतलेला. हे आहे, हे बघू शकता तुम्ही, बेचाळीस म्हणजे एक्सल आहे. एक्स एक्सल काही चांगला नाही, बिलकुल काही चांगला नाही. ठीक आहे, तर त्यासाठी मी हा मटेरियल घेतलेला. तर आता ह्याला बघू काही बनवायचं होतंय, पण ह्याला मी टॉप बनवायचा विचार करत आहे असला. तर आता मी ह्या मापाचा अ, शिवणार आहे. तर ह्याचं माप आहे साडे चौतीस. तर अ, मला टॉप शॉर्ट पाहिजेत आणि आपल्याला स्वस्तात आणि मस्त, कारण श शिवणाऱ्याला ह्या मला का नाही दीड मीटरमध्ये बनवून जातो. ठीक आहे, आता बघू किती कपडा राहतोय. दोन मीटर आहे हा का माझं. पिलू आवाज कम कर दे. तर माझे हे आहे ना माप टाकलेलं आहे. उंची बघू शकता तुम्ही टॉपची, जीन्सवरचा टॉप शिवत आहे मी. तर माझी कंबर आहे बत्तीस, त्याचा चौथा भाग आहे आठ, आठमध्ये मी एक प्लस केलेलं नऊ आहे आणि इथं दीड इंचाचं मार्किंग. काय पडलं पिलू ऊपर से क्या कुछ गिरा, काय पडलं असलं वर काम चाललंय. तर छत्तीस माझी छाती आहे, जे अडतीस सॉरी अडतीस आहे. तर हे जागा नाही चौथा भाग साडेनऊ आलं, तर मी एक इथं साडेनऊ, तर एक एक्स्ट्रा लुझिंगसाठी मी एक इंच ठेवलेलं आहे, तर साडेदहावर. आणि हे दीड इंच मार्किंग ठेव ठेवलेलं आहे वाढता कपडा. आणि कमरसुद्धा माझी अडतीसच आहे, तर मी अडतीसचा चौथा भाग साडेआठ साडेनऊ सॉरी साडेनऊ आणि त्यात एक इंच लुजिंगसाठी, तर लूज मी इथं साडेनऊवर मार्किंग केलं आहे आणि दीड इंचाचं मी हे हे ठेवलं आहे लुजिंग आणि हे फोल्ड होणार. तर मार्किंग माझं टॉपचं हे कटिंग करून घेते. पुढचा फ्रंट पार्ट हे कटिंग करून पार्ट घेतलेला आहे फ्रंट पार्ट मी.
होऊ शकता आहे.
आणि आता हा हे जे माझे कपडे आहेत आणि ह्या दुसरीकडं जो बॅक पार्ट आहे तो ह्याच्यावर कटिंग करायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता मी एका एक म्हणजे हे का म्हणून मी एकदमच काय फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही पण मागचा पुढचा पार्ट एकदमच कटिंग करते. पण इथं काय झालेलं आहे माहिती आहे का, ही प्रिंट बघायची आपल्याला, हे एका साईडला वरच्या साईडलाच आहे असं तोंड करून, म्हणजे गुलाबचं जे पण फुलं आहेत आणि ते एका साईडलाच आहेत, उलटं नाही ना. त्यामुळं आपण दोन्ही पण एक एकदम काढायचा विचार केला, पॅटर्न कटिंग करायचा पुढचा आणि पा समोरचा, तर काय होते माहिती आहे का, पुढचा तरी नाही तर मागचा तरी पार्ट ना खालीवर होणार. हे फुलं आहेत ना खालच्या साईडला आणि असं सरळ एक, त्यासाठी एक पार्ट आपण कटिंग करून घेतला, हे समोरचं असं बघू शकता, तोच पार्ट फ्रंट पार्ट या बॅक पार्टचा आपण वर ठेवायचा. मी बॅक पार्टचाच मार्किंग केलेला आहे आणि हा फ्रंट पार्टचा. तर हे बॅक पार्टचा बघा इथून आहे, फ्रंट पार्टचा इथून आहे. तर मी बॅक पार्टचा आता इथून कटिंग कटिंग करून तो घेणार आहे आणि ह्याला मी इथून छाटणार परत. तर इथं बघा वाढ वाढतं आहे कपडा, तो परत इथून छाटून घ्यायचा आहे आणि जे पण आहे तिथं आपल्याला बाजू क कटिंग करायची आणि ही कटिंग करून घेते. तर चला मी कटिंग करून घेतलाय दोन्ही पण पार्ट, तुम्ही बघू शकता असं. आणि इथं बघा मी कट लावलेला आहे मधोमध आणि इथे कट लावलेला आहे. आणि मी शोल्डर घेतलेला आहे माझं आठ सोळा, म्हणजे डबलचं आठ घेतलेला आहे, कारण आपल्याला कॉल बिना गळ्याचा बनवायचा आहे, पुढचा छोटा गळा आणि मागचा सेम रेडीमेडसारखा आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी आता मी ही छाटून घेते आणि जे वाचलेत ना कपडे ह्यात आपल्याला बाजू कटिंग करायचे आहे, ते पण हे ह्याच्या लक्ष देऊन, कारण प्रिंटवर आपल्याला लक्ष द्यायचं आहे, त्यासाठी बाजू कुठून कशी काढायची हे पण बघायचं आहे आपल्याला. तर मी काय केलं माहिती आहे का, पिलू आवाज कम कर दो अभी बता देते. तर बाजू कटिंग करण्यासाठी का नाही के बाजू आपली माझी ना बाजूमध्ये जोड बसणार आहे, त्यासाठी बाजूचे दोन पा कपडे असे मी घेतलेले पार्ट कटिंग करून आणि त्यासाठी ना चार इंचाचा जोड आहे बाजूमध्ये, फुल बाजू कटिंग करायचे. आणि गळा बघा फुल म्हणजे केफरी पाऊन बाजू म्हणतो ना आपण ते. तर पुढचा गळा हा आहे गोल आणि हा व्ही बॅकचा गळा आहे गोल, हे बघू शकता हेतच आहे, हा गोल गळा आहे, छोटा आहे एकदम रेडीमेड सारखा, रेडीमेडच आहे सेम. तर एवढा छोटा बॅकचा. तर चला शिवून कंप्लीट करूया आपण, कसा बनतोय तुम्हाला नक्कीच आपण बघूया ना, नक्कीच दाखवेन. हो का असं कटिंग करून ठेवलेला आहे, एवढा कपडा वाचलेला आहे.
तर चला तुम्हाला दाखवते मी हा ड्रेस मटेरियल येलो कलरचा शिवून पण कंप्लीट केला. परत हा मराठी ताईचा आपला आहे रेड पॅन्ट आणि ब्लॅक ड्रेस मटेरियल हा आहे. खूप लांबून पंचवीस किलोमीटरवरून हा टॉप आणि पॅन्ट सेमच आणि अस्तर लावून शिवायचा आहे, ते बघू शकता आणलेलं आहे. हे पण करते आणि लागली शिवून टाकणार आहे. तरी ही बघा ही साडी मराठी ताईची आहे, सहाशे रुपयाची, खूप छान साडी आहे. हा ब्लाऊज पीस आहे, तर त्या ब्लाऊज पीस अस्तर पण घेतला आहे आणि फॉल पण. तर फौजी साहेबांकडून एक मदत घेणार आहे, ते पण काय शिलाई मशीनीत तेल घालायचं आहे.
सोनू बघा
क्या, क्या मम्मी,
सोनू बघा काय लावून बसलाय. सोनू मेरे हाथ बहुत कांप रहे रे सोनी.
वीकनेस बहुत ज़्यादा हो गया है मेरे में.
हम्म.
काम करून करून तेरी बाहों में तेरी यादों में करायला.
सोनू चाललाय.
अरे नहीं यार, गिर रहा है. पप्पा के लॉकर में गाड़ी नहीं.
क्या जा जा जा, मैंने पो, पोछा नहीं लगाया भाई. बघा त्याच्या बातें में यादों में. तर आता कस्टमर येईल, त्याचं लावून चाललंय, स्कूलला चाललाय लाला. तर ड्रेस शिवून झालाय माझा, बघूया आपण. बघा लाला कसा दिसतोय. How dress.
मेरा बॉक्स
सुनो, घर के जूते पे चल रही है क्या?
ये कहाँ लगा रखा है?
बघा.
क्या लगा रखा है भाई?
हाँ?
मैंने नहीं लगाया था.
क्या लगाया दाढ़ी पे?
हाँ, पान की दाढ़ी उग गई.
चिन चिन पे क्या लगाया?
चिन में पानी नहीं लगा.
ये देखो चिन में, इधर करो इधर करो इधर करो, वो देखो, हट हट, चिन को दिखाने दे.
देखो पान की दाढ़ी उग गई है, देखो ये देखो.
बाप रे, चिन को क्या हो गया है
जा जा कैमरे में दिखा, कैमरे में दिखा. वो देखो दाढ़ी आ गई, गायत्री की दाढ़ी आ गई.
ये? बाप रे, सोनीचा टायमिंग झालेला आहे.
नहीं नहीं नहीं, तुम्हें नहीं जाने दूंगा.
मैं तो
अ
मैं बहुत गोरा हूँ आपसे.
ये देख तिकडं सोनी देख कहाँ घुस गया.
बाय. हाँ
तर सोनू गेला आता.
क्या?
बाय कर,
बाय बाय बाय.
बाय बाय. तर सोनी गेला. सोनी
टॉप शिवून पण कंप्लीट केला. त्यानंतर हा पॅन्ट ट्राउझर आहे.
तर पाहू शकता कस्टमरचा फोन आला होता. हा टॉप आहे, गळा का नाही असा दिलाय, ते छोटी म्हणजे त्याची का नाही ही कमी आहे, म्हणजे गळा कमी आहे आणि बॉडी पण कमी आहे. त्यासाठी मी इस्त्री खूप करून ह्याला ड्रेस शिवावा लागतो. बाक बॅकचा छोटासा आहे. तर बा
ट्राउझर पण बघून घ्या, फोटो काढलाय मी ट्राउझरचा. तर असा आहे, प्रेस नाही केली. तर आता मशनीचा ऑइल ऑइल चेंज करू.
आज मशनीचं आपले ऑइल चेंज करायचं आहे, बघू कसं कसं होतंय. तर हो हो तर ही आहे कशाच्या उपयोगाला येईल.
घे ना. उपयोगाला येते तेल ती. आता सायकल चुकून
तर मशनीचं आता पण तेल घालणार आहे. बघू आता पहिल्यांदाच आपण काढतोय. फौजी साहेब उचलणार आहेत आपली मशीन. तर आता काय
निघ ना की बाई.
हं निघ ना. हां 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 उचलली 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 उचलली.
बघ
हां हां थांबा थांबा, तेल ना हायवरच आहे, पण त्याला काढायला लागेल ना.
हायवर हाय ठीक आहे.
पिवळी झाली ना आता तेल बघा किती पिवळं झालंय आपलं.
हम्म हम्म हम्म.
काय करू बापरे, ही घाण बघितली का?
कर की. हां हां कर.
कपडा आणते थांबा.
कपडा आणला नाही.
नाही पहिला आपण ह्याला काढायला लागल. तुम्ही उभा राहिला, ह्याला तिकडे करा, इथून काढायला लागल पडली.
बघ की.
पहिलं पुसू पुसायचं नसतं, कपडा आण.
मग तीच की म्हणतोय. ठीक नाही होत ना उभं, पकडावं लागतं त्याला.
हे काय होतं?
त्याच्यात तिकडे हे आहे ना, काय उभं सोड दे.
हे लगती ना कॅमेरा.
अरे यार, नहीं लगता है, लगता है पर चार्जिंग कम है.
लगती है, चल चल.
अरे, चार्जिंग कम है ना मम्मी.
वोच काय छे देख पहिला.
दिमाग खराब कर दिया.
पहिला. तिकडं फिरवायचं. हा, कमर तुटणार आता.
आप टॉर्च मारो वहां से.
तिकडं असं फिरवलं तर निघतं ना, असं फिरवलं तर बसतं.
फिरतो फिरतो.
हं. थांब, मी बघतो बाबा.
ये थांब.
हाँ पिलू, निकाल मोबाईल वहाँ से. इधर भी आ जा.
रुको.
ये हे बघ.
इथून तेल येणार आहे आपल्या. हे तेलासाठी आहे. हेच आहे ना? काढलं? स्टॉप कर. आगे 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 आगे. निघल रहा नाही पडे ते निघेल ना साईडला.
आलं का?
आलं की, चालू झालंय.
हम्म.
गोड तेलासारखं दिसतंय, रिफाईंड सारखं. किती पांढरं खड होतं बघा, कुठून येतंय.
सच में तो वैसा ही लग रहा है.
हाँ, रिफाइंड ही लग रहा है भाई. उसको बाहर रखना पड़ेगा, वरना ये सब्जी का है करके मैं डाल दूंगी.
शायद लोग ऐसे ही बेचते हैं.
ह्याच्यात तर नाही ना काय?
हम्म. बाकीमध्ये नाही.
बहुत गंदगी है. ठेवू का खाली त्याला?
हम्म.
नहीं.
ठेवू का? म्हणजे पुसायला बरं ना. अजून किती आहे त्यात?
संप.
तोपर्यंत.
इकडून हात घालून ह्याला तरी पुसता आलं नाही का तुला? या साईडनं, ह्या ह्या साईडने एक हात घालून पुसायचं ना इकडून.
हाँ.
इकडून.
ती सात मध्ये निघतं.
ही-
पिलू, उधर से उठा और इधर दिखा. इधर देख कितनी गंदगी है. फ्लैश नहीं लग रही क्या?
हे आहे ना, या साईडचं आहे बघ.
बघा. किती घाण आहे हो का. इत- इधर तो बहुत है पिलू, ये देख.
हे हे बघ.
ये देख.
हं.
ये देख, ये देख पिल्लू.
ते त्यामध्येच टाकते काय हे बघ.
हे बघ.
म्हणून खाली टाक ना.
लय घाण आहे बाबा.
दुसरा कपडा आहे.
तुझं पण तर हे जा पेचकसचा.
तर हो का, आम्ही पुसून काढतोय टाकीला. असे आमचे भोजी साहेब पुसते. हो. अशी टाकी आहे पूर्ण, खूप मोठी असते तिथपर्यंत अशी टाकी. हो का. ह्याच्यात मशनीत तेल भरलं गेलं जातं. एकच वेळ फक्त टाकीत पूर्ण भरायची. हे का, क्लीन करून. तिथं हाय लो तिथं लिहिलेलं आहे बघा. हे बघा, फौजी साहेबांचं चाललंय. हो का, किती मोठी टाकी असते. हे इतकी मोठी असते बघा. हं.
त्याच्यामध्ये ऑइल आहे का?
थोडंसं ती पुसून काढायला शकता.
लागेल.
झाली टंकी साफ करून, ठीक आहे. पूर्ण क्लीन झालेला आहे. लय कचरा निघाला हे बघू शकता. आणि आता नट जे तिथं आहे तो लावला फौजी साहेबांनी आमच्या. आणि ते एक मॅग्नेट असतं, मॅग्नेट म्हणजे लवचमक, तो तिथं ठेवला आहे. तिथून पा म्हणजे तेल आपण काढलं त्या जागी. आता ऑइल ओतायचं. तर हे का मी ऑइल फोडलं आहे, पॅकेट आहे.
हम्म.
फोडलं होतं की तरी पण मी. तर चला आता हे तर हाय हाय आणि स्लो लिहिलेलं आहे, तिथपर्यंत घालायचं. ही पुरेल का पंडित?
हम्म.
हाय एवढं फाडलंय की आता किती मोठं छेद आहे.
त्या तिथं एक आहे बघ तिथं. ते ह्याच्यामध्ये पण
तर ही बॉटल आपली ही संपली पॅकेट, ठीक आहे. तर ही बॉटल टाकणार आहे आता मी.
अगं ह्याच्यावर
इतना पप्पा.
पप्पा का काम वही है, थोड़ा सा मदद नहीं किया, चालू कर देते पिपाणी.
राहिलं बाजूला नाही.
हे बघा तिथं आम्ही हाय भरलं. चला आता उद्या सकाळी घालायचं अजून शंभर ग्रॅम. हे ना सही तो है. तर चला ठेवले मी, ठेवते माझ्या आहे दुसऱ्या मशनीचं ती.
हे पहिले जिथं सामान होतं तिथं ठेवलं.
हे बघा चला आता साफसफाई करायची.
फौजी साहेबांचं मदत कमी आणि भांडण जास्त, ठीक आहे. तर कधी कशी तरी मदत घेतली आहे मी.